पुण्यपवित्र भूमी पावडेवाडी मुक्कामी भगवान शंकराच्या दरबारामध्ये अर्थात कुबेरेश्वर महादेव मंदिराच्या कळसारोहणाच्या निमित्तानं आपल्या या नगरीमध्ये दोन भजनी मंडळांचा कार्यक्रम आपण आयोजित केला. त्यामध्ये आमचे mendka bhajani mandal आणि सरेगावची भजनी मंडळ. तशी भजनी मंडळ काही तुमच्यापासून फार लांब नाहीत दोन्हीही, पण तुमच्या गावामध्ये दोन्हीही भजनी मंडळ नव्यानंच आलेले आहेत. आपण या ठिकाणी आम्हा भजनी मंडळाला आमंत्रित करून आमचं आदर आतिथ्य करून आमचा सत्कार करून बहुमान केला, त्याबद्दल इथल्या कार्यकारी मंडळाचं, इथल्या संयोजक मंडळीचं, इथल्या ग्रामस्थ मंडळीचा माझ्या भजनी मंडळाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर पावडेवाडी या गावामध्ये आमचं भजनच तुम्हाला ऐका वाटलं, यातच आमचं परम भाग्य आहे. आणि आम्ही आमची निवडच तुम्ही कस काय केली यामध्येच आमचं परम सौभाग्य दडलेलं आहे. खरंच आज आम्ही भाग्यवान आहोत. खरं तर इथल्या ग्रामस्थांनी अख्ख्या नांदेड जिल्ह्यामधल्या कीर्तनकाराला अनुभवलंय, संगीत भजन्याला अनुभवलंय, वारकरी संप्रदायाच्या भजनी मंडळाला अनुभवलंय. अनुभवाचा भजन्या विशेषतः सबंध जिल्ह्यामधला प्रत्येक भजन्या या ठिकाणी येऊन गेलेला आहे. आणि म्हणून आमच्या उत्तमराव मामाने मला फोन केला, भजनाला यावं लागते. मला त्या दिवशीच उत्तमराव मामा कमाल वाटली, कारण पावडेवाडीला आमचं भजनच ऐका वाटलं. खरंच आमचं भाग्य आहे, कारण इथं आम्ही तिथून येऊन काहीतरी तुम्हाला सांगावं आणि तुमच्या पुढं काहीतरी म्हणावं एवढे आम्ही शहाणे नाही. पण का बालक बोबडा बोली, का वाकुडा विचुके पाऊली, चोज करून माऊली रिजवी झेवी, या न्यायानं तुम्ही लेकरू जसं का म्हणा, मा म्हणलं की माय म्हणालय, बा म्हणलं की बाबा म्हणालय, हे जसं समजून घेतात मायबाप, त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला समजून घेसाल अशी आपल्याकडं विनंती करतो. आणि या ठिकाणी आता निसर्ग राजाची आज तरी सध्या तरी कृपा आहे, पण अवकृपा होईल की नाही याबद्दल शंका होऊ नये, ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुनश्च एकदा जास्तीचं बोलण्याचा मोह टाळून या ठिकाणी आम्हाला तुम्ही सेवेची संधी दिली, त्याबद्दल इथल्या ग्रामस्थ मंडळीचा, इथल्या कार्यकारी मंडळीचा, सर्व आयोजक नियोजक संयोजकाचा मनापासून पुनश्च आभार व्यक्त करतो आणि लागलीच माझ्या भजनाकडे वळतो. नामधारक म्हणे सद्गुरु आदिगण तू निर्धारू, तुझा प्रकाश महाथोरू, सर्व गण तुझ पासो, तू सर्व गणाचा गान, सद्गुरु पूर्णा पूर्ण, देवी दैवता तुझ चरण, लोटांगण घाली ती. निर्देश केला की आपण जाणता उभी काय म्हणाले. तसं आता इथल्या गावची महिमा, तुमचं वर्णन काय मी छोट्याशा तोंडानं सांगावं यामध्ये फार मोठेपणा नाही, कारण तुम्ही तुमची उंची अख्ख्या जिल्ह्याला माहिती. आणि म्हणून मला मामाने पहिला फोन केला जवळपास महिन्याच्या आधी उत्तमराव मामा, आणि भजनाची चिठ्ठी घेतो भजनाला येतो म्हणल्यानंतर सांगितलं, मामा तुम्ही युट्यूबला जसं बोलता तितकं आमच्या गावात बोलू नका. म्हणजे नक्कीच मामा त्या शब्दावर माझा भर राहील. बोलायचं असेल तरी बोलणार नाही, तुम्हाला काय लागतंय ते देण्याचा प्रयत्न करतो. असो लगेच मी माझ्या कार्यक्रमाकडे वळतो. म्हणून कार्यारंभी त्या गणेशाचं विघ्नहर्त्याचं स्तवन करून पुढील कार्याला प्रारंभ.
कोण पूर्ण पुरुष, कोण अविनाश? आता त्या फंदात तुमच्या आदेशाला पाळ बोलण्याचा मोह टाळतोच. तुझा महिमा अपरंपार, महिमा अपरंपार, ज्याला अंत नाही आणि पार नाही, असा महिमा असणाऱ्या देवा, माझी तुझ्याकडे प्रार्थना आहे. काव्यामधून काव्यकार काय म्हणतो, सामान्य भवाब्दीमध्ये तळमळ करीत असलेल्या, दुःखानं आसुसलेल्या जीवाची तळमळ देवाजवळ, सद्गुरूजवळ आहे की मला याच्यातून बाहेर काढ. तुझा महिमा वर्णन करणं माझ्या एका मुखानं शक्य नाही, होत नाही, आणि तुझा महिमा मला कळतही नाही. फक्त तुझं ब्रीद आहे जीवाचं हित करणे आणि माझं हित ब्रीद आहे तुझे चरण धरणे. आणि म्हणून कायिक वाचिक मानसिक भाव अर्पण करून त्या ठिकाणी हा दास भगवंत भगवंताजवळ प्रार्थना करतो की देवा कृपा कधी करणार, मी तुझ्या कृपेची वाट पाहत आहे. पायाचा मी दास दत्ता अर्जी ऐकावी, पतित पावना दीन दयाळा माझी लज्जा राखावी. माझी लाज आता खलबीत ब्रह्मातली सगळी गेलेली आहे, पण तुझ्याजवळ तरी जाऊ देऊ नको. म्हणून तुझा महिमा अपरंपार, महिमा अपरंपार, कृपा कधी करणार कृपा कधी करीना दयाळा, कृपा कधी करीना. कृपा कधी करीना दयाळा, कृपा कधी करीना. कृपा कधी करीना. आहे अर्पुणी तुझला वंदन करीतो तव चरणाला. देवा तन मन धन आहे, तन मन धन आहे अर्पुण तुझला. वंदन करीतो तव चरणाला. तुझ्या नामाची भक्ती प्रेमाची, तुझ्या नामाची भक्ती प्रेमाची, आज कशी सुटला. आज कशी सुटला.
आम्हाला शास्त्र सांगते, इकडची आस सोडायची आहे आणि तिकडची आस धरायची आहे. नासिवंत आम्हाला लागलेली आस जी आहे ते नासिवंताची लागलेली आहे, पण आम्हाला कोणती आस लागावी? काव्यकार सांगतात, तुझ्या नामाची भक्ती प्रेमाची, तुझ्या नामाची भक्ती प्रेमाची, आस मनी धरिना, आस मनी धरिना, कृपा कधी करीना दयाळा, कृपा कधी करीना दयाळा, कृपा कधी करीना. ऐका दयाळा, कृपा कधी करीना दयाळा, कृपा कधी करीना. पंचप्राणाची धूपदीप आरती, कापूर काकडा सदा पाजळती, कापूर कडा सदा पाजळती. ऐका, आज कसे सुटना, आज कसे सुटना, कृपा कधी करणार दयाळा, कृपा कधी करणार दयाळा, कृपा कधी करणार. कृपा कधी करणार दयाळा, कृपा कधी करणार. दासाची या ऐका विनवणी, सोडवण करा पदरी धरोनी. दोन भजनी मंडळ आपण या ठिकाणी आवर्जून सेवेसाठी हजर केले. आता सध्या भजनी मंडळ सरेगावची भजनी मंडळ शेजारी आहे. आम्ही समविचारी माणसं आहोत, एका संप्रदायाच्या दोन दिंड्या. आणि म्हणून आता इथं इतकी परिस्थिती तुमच्या सूचनेनुसार एखाद्या विषयाचं चिंतन ठेवावं आणि त्याच्यावर चिंतन करावं.
अशी नाही, तुम्हाला काय लागते हे आम्हाला लक्षात आलंय, तरी पण चिंतनासाठी आमचे एकनाथ पाटील पहिले येऊन गेले, आले नाहीत मला माहित नाही, नाही काय. असो अतिशय सुंदर भजनी मंडळ या ठिकाणी आपल्या सेवेमध्ये तत्पर आहे. आणि म्हणून विषयासाठी, विषयाच्या चिंतनासाठी एक प्रमाण ठेवतो. देव कोणता पूजावा, धर्म कोणता आचरावा, कर्म कोणते करावे, ते निरोपाजी स्वामिया. मोक्ष सिद्धांतामध्ये अल्लामा प्रभूला बसवण्णा काही शंका विचारतो. त्यामधली एक शंका बसवण्णाची आहे. बसवण्णा म्हणतो, भगवान, आत्ताशे खूप शंका त्यांनी विचारल्या. त्या ठिकाणी भक्ताची शंका आहे, पण या ठिकाणी आपल्याला चिंतन म्हणून ओवी घ्यायची आहे. आणि म्हणून चिंतनासाठी एक ओवी आहे जी शंका निरसन करण्यासाठी बसवण्णानं अल्लमा प्रभू समोर ठेवली. ती ओवी कशी आहे? देव कोणता पूजावा, धर्म कोणता आचरावा, कर्म कोणते करावे, ते निरोपाजी स्वामी. एका ओवीमधून तीन विषय आपल्याला पुढे येतात. आणि म्हणून आपल्याला तीन विषयापैकी कोणत्याही विषयावर आपण या ठिकाणी चिंतन करावं, करू शकता, परिस्थितीचा अंदाज बघून, निसर्गाची अवकृपा झाली नाही तर. आणि म्हणून ह्या काव्याच्या शेवटी हा दास असणारा भगवंताजवळ विनंती करतो, दास बालक अर्जी करी, येई मजला पैलती, बालक आरती करी नेई मजला पैल पीरी. तुझ्या नामाची भक्ती प्रेमाची आसमनी धरला, आसमनी धरला, कृपा कधी करीना दयाळा, कृपा कधी करीना गणेशा, कृपा कधी करीना. कृपा कधी करीना दयाळा, कृपा कधी करीना गणेशा, कृपा कधी करीना.